हां,
आणि आपल्या कार्यकर्त्यांना तसं सूचना दिल्या, चाचपणी करत आहेत. तसं RPI करणार आहे का की स्वतंत्र लढण्याची काही भूमिका असणार आहे का?
परत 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 एकदा.
महायुतीमध्ये जे सगळे पक्ष आहेत ते जरी युतीत असले पण सगळे पक्ष एकला चलोरीची भूमिका स्वीकारत आहेत.
हां,
साताऱ्यात असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल तर, आणि स्वतंत्र निवडणुका लढण्याची पण घोषणा करत आहेत. तसं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काही सूचना केल्यात का?
नाही ना, आमचा प्रयत्न ना, आमचा हे ठेवू बाजूला नाही. आमचा प्रयत्न हाच राहणार आहे की महायुतीने एकत्रितपणे निवडणुका लढवाव्या अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र बसावं. आता एकदा निवडणुका येण्याच्या अगोदर थांबा, बोलू नका. कोण आहे, कोण आहे? जा तिकडे, मागे जा तिकडे, मागे बोला. तर एकत्रित निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका आहे, पण आता सगळ्यांनी एकत्रित लवकर बसावं. आणि बऱ्याच वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठे अलायन्स होतो, कुठे होत नाही अशी परिस्थिती आहे. पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पूर्वी एकत्र असताना ते वेगळीच निवडणूक लढायचे. आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि जे शिवसेना उबाठा जे आहे ते एकत्र आहेत, पण ते सुद्धा काही एकत्र निवडणूक लढतील असं वाटत नाही आहे. पण महायुतीने एकत्रित निवडणूक लढवावी अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे.
मात्र तुम्हाला लोकसभा विधानसभामध्ये पूर्ण डावललं, आता महापालिका निवडणुकीमध्ये तरी तुम्हाला सीट्स मिळणार का? मुंबई असेल, पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड अशा ठिकाणी.
नाही नाही, जरी त्यांनी मला डावललेलं असलं तरी मी त्यांना डावलणार नाही आहे. एकतर डावललं ठीक आहे, आता आम्हाला जागा थोड्या मिळायला हव्या होत्या. एक आमचा पक्ष आहे, आमचा छोटा पक्ष आहे, पण हे कार्यकर्त्यांची एक मोठी फळी असणारा माझा पक्ष आहे. गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये माझे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं आमच्या मित्र पक्षांनी थोडा माझाही पक्ष हे लक्षामध्ये ठेवावं. जसं त्यांना त्यांचे लोक सांभाळायचे आहेत तसे मला सुद्धा माझे कार्यकर्ते सांभाळायचे आहेत. आणि माझ्या कार्यकर्त्यांना काही मिळालं नाही मिळालं तरीही ते माझ्यासोबत आहेत. काही लोक सोडून गेले, परंतु अनेक लोक माझ्यासोबत आहेत आणि त्यामुळं आम्हाला एवढं डावलणार नाहीत अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आठवले साहेब.